नमस्कार मित्रांनो, आज आपण वसंत ऋतूतील एका सुंदर सणाची कथा ऐकणार आहोत, रंगपंचमी. हा सण केवळ रंगांचा नसून तो प्रेम, मैत्री आणि आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या सणाचा संबंध थेट भगवान कृष्ण आणि राधाच्या गोड लीलांशी आहे. चला तर मग आज आपण रंगपंचमीच्या या पौराणिक कथेचा आनंद घेऊया. गोकुळामध्ये वसंत ऋतूचे आगमन झाले होते. सगळीकडे फुलांचा बहर, मोगऱ्याचा सुगंध आणि कोकिळ पक्ष्यांचे गोड सूर दाटले होते. पण या गोड वातावरणात लहानसा बाळकृष्ण मात्र विचारात पडला होता. कृष्णाने निरागसपणे यशोदामाईला विचारले, आई, राधा आणि तिच्या सगळ्या सख्या गोऱ्यापान दिसतात आणि मी मात्र सावळा आहे, हे बरोबर आहे का? यशोदामाई कृष्णाच्या मऊ गालावर हात फिरवत हसत म्हणाली, अरे कान्हा, रूपाने काय फरक पडतो? खरी सुंदरता तर मनामध्ये असते. पण तुला अगदीच काही त्रास वाटत असेल तर तूही रंग लावून टाक सगळ्यांना. आईच्या या सल्ल्याने मात्र कृष्णाच्या मनात एक सुंदर अशी कल्पना आली. त्याने लगेच आपल्या गवळ्यांच्या टोळीला बोलावले आणि रंगांची गडबड सुरू केली. राधा आणि तिच्या सख्या जशा तळ्यातल्या कमळासारख्या सुंदर दिसत होत्या, तसाच कृष्ण आपल्या बाळगोपाळांसोबत त्या सगळ्यांना रंगवण्यासाठी तयार झाला. त्याने हिरवे, निळे, लाल, पिवळे असे विविध रंग गोळा केले आणि एकदम धडाकेबाज अंदाजात राधेच्या गालावर रंग लावायला सुरुवात केली. संपूर्ण गोकुळ हे एकाच रंगात न्हावून निघालं. हसणं, आनंद, जल्लोष, खेळ यामध्ये संपूर्ण गोकुळ आनंदाने न्हावून निघाले. रंगपंचमी म्हणजे केवळ चेहऱ्यावर गुलाल लावणे नव्हे, तर मनावर आनंदाचे रंग चढवणे असा आहे. जीवनातील दुःख, वेदना, तणाव यांना काही क्षण विसरून मैत्री आणि प्रेमाचा सण साजरा करण्याचा हा दिवस आहे रंगपंचमी. कृष्णाने राधेला रंगवले तेव्हा ती फक्त बाह्यु बाहेरूनच नव्हे तर मनानेही त्याच्या प्रेमात रंगली. तसेच आपणही आपल्या माणसांना केवळ रंगाने नव्हे तर प्रेमाने आणि आपुलकीच्या रंगाने रंगवूया. कधी एखादा सावळा रंग आलाच तर त्यात प्रेमाचा एखादा रंग लावून जीवन अधिक सुंदर करता येईल. यंदाच्या रंगपंचमीला फक्त गुलाल नव्हे तर आनंदही उधळूया. या रंगांनी मन फुलू देत, नाती बहरू देत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेमाची उधळण होऊ देत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? यावर्षी कोणकोणते रंग खेळणार आहात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींना ही सुंदर कथा ऐकायला मिळू देत.
अशाच सुंदर पौराणिक कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. रंग उधळा, प्रेम पसरवा आणि आनंद साजरा करूया.